kamu ya untung gitu, untung tak sama ya. Ane ngebet. Aku siapa? Kunci salon deh. आज बुधवार दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रयत शिक्षण संस्थेचे पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील विद्यालय लोणी या ठिकाणी बाल आनंद मेळावा त्याचबरोबर कला महोत्सव आयोजित केलेला आहे विद्यार्थ्यांच्या व्यावहारिक जीवनामध्ये व्यावहारिक ज्ञान प्राप्त व्हावं त्याचबरोबर विविध कलागुरांना वाव मिळावा म्हणजे सहशाले बाल आनंद मिळावा आणि कला महोत्सव आपण दरवर्षी आयोजित करत असतो भरपूर जास्त प्रमाणात विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळून विद्यार्थी सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून एक सकारात्मक घेतलेलं पाऊल आहे विद्यालयानं आणि विद्यार्थी पालक त्याचबरोबर स्कूल कमिटी आणि गावकरी यांचं सातत्यानं या अशा उपक्रमांना सहकार्य मिळत असतं आणि त्याचबरोबर आमच्या विद्यालयातील सर्व सेवकांचं सहकार्य मिळतं म्हणूनच आपण असे उपक्रम चांगल्या प्रकारे आयोजित करू शकतो Terima <laughs> kasih.